तर मित्रांनो, तुम्हाला इथे दिसेल की इथे जे आपण काम करतोय ते आपण दोन पाकी इथे काम केलेलं आहे. म्हणजे चिपळूणच्या साईडवर मी आता आहे आणि तुम्हाला दिसेल की आपण जो वरचा स्ट्रक्चर आहे ते दोन पाकीमध्ये केलेलं आहे आणि साईडून तुम्हाला इथे रॅलिंग वगैरे आपल्याला मारायची आहे. म्हणजे त्या साईडला कट्टा आपण केला आहे, ते तुम्हाला दिसेल की आपण बांध घातलेला आहे त्या साईडला. हे तीन दगड कोडीमध्ये आपण तसं कट्टा केला आहे आणि साईडून आपल्याला रॅलिंग दाखवायची आहे. ते सगळं तुम्हाला इथे आता दिसेल की आपण कसं केलेलं आहे ते. तर मित्रांनो, आपण चिपळूणच्या साईडवर जे दोन पाकी आपलं स्ट्रक्चर आहे ते कशा पद्धतीने आपण केलेलं आहे आणि कसं दिसतंय, तर मी तुम्हाला आज ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण ते बघूया. तर मित्रांनो, हे ते आपलं दोन पाकी स्ट्रक्चर आहे. तर हे आपलं काम चिपळूण इथे चालू आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण हे जे घराचं काम आहे ते आपण खालती तुम्हाला दिसेल की पायटिंग आपण केलेली आहे आणि वरती आपण फायबरचा दोन पाकी पत्रा टाकलेला आहे. आणि तुम्हाला कशा पद्धतीने आपण ते पत्रा टाकल्याची प्रोसेस आहे ती पण आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला इथे दिसेल की आपण जे साईडचं बांधकाम आहे आपल्या थप्पीमध्ये जे आपण बांधकाम केलेलं आहे आणि तुम्हाला दिसेल की आपण साईडून पायटिंग दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला डिझाईन दिसेल इथे. हे सगळं आपण फिनिशिंग करणार आहोत. हे रफमध्ये आहे, आधी फुल फायनलला तुम्हाला फिनिश दिसेल आणि वॉर्निश कलर आपण रेडमध्ये ह्याला मारणार आहोत, ते पण तुम्हाला व्यवस्थित दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की आपण लोड बेरिंगचं हे स्ट्रक्चर आहे म्हणून लोड बेरिंग वगैरे इथे प्रॉपर टाकून घेतले. हे बघा, तुम्हाला इथे व्यवस्थित दिसेल. नंतर पुढे आपलं जे गॅलरीचा जो भाग आहे म्हणजे गॅलरी आहे त्याला आपण गोल खांब टाकले आहेत. वरती तुम्हाला जे पिलर दिसत आहेत त्या साईडला जे वरती पिलर आपण टाकलेत, ज्या साईजमध्ये टाकलेत तेच आपण खाली पण तसंच मजबूत करणार आहोत, त्याच जाडीला पिलर टाकणार आहोत. आणि तुम्हाला दिसेल की साईडून आपण दोन पिलर टाकलेले आहेत ऑलरेडी, ते आपण काल टाकलेले आहेत. आणि कशा पद्धतीने ह्याची साईज आहे आणि कसा थिकनेस आहे तुम्हाला दिसेल की व्यवस्थित आपण पिलर टाकले आहेत. जसे आपण वरती टाकलेले आहेत कॉलम त्याच पद्धतीने आपण खाली टाकलेले आहेत. आणि तुम्हाला दिसेल की हा आणि तो तुम्हाला दाखवला तो पिलर, हे दोन पिलर आपण 8 फुटी टाकलेत आणि हे दोन तुम्हाला दिसत आहेत व्हाईटमध्ये आता आजच आपण ओतलेले आहेत. तर हे दोन समोरासमोर आपण डोरच्या समोर ठेवलेत. हा पिलर 8 फुटी आहे आणि तुम्हाला त्याच्यासोबत त्या साईडला कॉर्नरला तो पण 8 फुटी, हे दोन आपण 8 फुटी ठेवलेत. त्याच्यानंतर हे दोन जे पिलर आहेत ते आपण 10 फुटी ठेवले आहेत, ते त्याच्याहून उंच आहेत, कारण की आपला जो कोन आहे असा पाका येणार आहे दोन पाकी, त्याच्यामुळे हे आपण सेंटरचे उंच ठेवलेत आणि दोन साईडचे ते 8-8 फुटी ठेवलेले आहेत, त्याच्याहून जरा खाली. तर अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे आणि तुम्हाला कसं दिसतंय तुम्ही बघू शकता व्यवस्थित. साईडून पण आपल्याला चारही साईडून पायटिंगचं आपण बांधकाम केलेलं आहे आणि समोर आपल्याला दिसतंय की आपण जो पत्रा टाकलेला आहे तो दोन पाकी केलेला आहे. इथे तुम्हाला दिसेल की कडापे वगैरे आपले लावून झालेले आहेत या कामाला आणि अशा पद्धतीने आपण हे सगळं तयार केलं आहे. आणि तुम्हाला इथे बॉक्स पण दिसतील विंडोचे, ते पण आपले झालं आतून प्लास्टर केलेलं आहे, बॉक्स लावलेला आपण प्लास्टर वगैरे करून मोकळे झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे आपलं काम झालेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल की वरचं जे बांधकाम आहे ते आपण कोडीमध्ये केलं आणि खालचं जे आहे ते थप्पीमध्ये पायटिंगमध्ये आपण डिझाईनमध्ये बांधकाम केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे समोरचे खांब वगैरे आपले ओतून झालेत, तर तुम्हाला दिसेल इथे.
समोरची जी गॅलरी आहे ती तुम्हाला दिसेल. लोड बेरिंगमध्येच आपण तो एक स्ट्रक्चर एकजीव केलेला आहे आणि समोरासमोर आपण दरवाजाच्या समोर जे हे खांब आहेत ते आपण ठेवलेले आहेत, जेणेकरून आपला जो लुक आहे घराचा तो जबरदस्त आला पाहिजे. त्यानुसार आपण हे काम करतोय आणि तुम्हाला दिसेल इथे व्यवस्थित की आपण काय करतोय आणि काय नाही ते. तर इथून जेव्हा जे पाकी येतील वरती दोन पाकी तुम्हाला दिसेल, तसंच समोर आपण दोन पाकी मारणार आहोत. म्हणजे डोअरला आपल्याला मिळता जुळता डिझाईन आलं पाहिजे, त्यानुसार आपण हे सगळं करणार आहोत. तर तुम्हाला आधी मी चारी साईडून फिरून दाखवतो की आपण कसं काय करतोय. तर तुम्हाला बोललो मी पूर्ण चारी बाजूला आपण पायटिंगचं बांधकाम केलेलं आहे आणि कसं आपण डिझाईनमध्ये बांधकाम केलं आहे तुम्हाला दिसेल. हे थप्पीमध्ये बांधकाम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पायटिंग व्यवस्थित दिसेल. कोळीमध्ये पण जबरदस्त दिसतं, कारण की साईज दगडाची आहे ती वाढते. आणि थप्पीमध्ये पण तुम्हाला दिसेल की छोटे छोटे एकदम भारी वाटते ते पण. तर अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. लोड बेरिंग बांधकाम आहे, त्याच्यामुळे वरती आपण लोड बेरिंगच्या वरती हे केलं आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल की आपण टॉयलेटची जी टाकी आहे ती बघा किती हे केलं आहे आपण. आणि अशा पद्धतीने आपलं इथे काम चालू आहे. इथे लाईटचा बोर्ड आहे, म्हणजे मीटर आपण घेतला आहे, तो पण तुम्हाला इथे दिसेल. या साईडला इथे रेती वगैरे आपण सगळं स्टॉक करून ठेवलं आहे. आणि हे आपलं मागचं साईड आहे घराचं, तुम्हाला दिसेल, म्हणजे देवस्थान आहे त्या साईडला पण हे आपले साईड आहे आणि त्या साईडला तुम्हाला दिसेल की देवस्थान आहे. हे बघा, जागृत देवस्थान आहे. आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसेल की आपण सगळं आतून प्लास्टर वगैरे केले. तुम्हाला जाऊन दाखवतो मी की कसं आपण प्लास्टर वगैरे केलेलं आहे आतून. हे बघा, तर मी आता डायरेक्ट मागून किचनमध्ये एंटर केलं आहे आणि तुम्हाला दिसेल की ते किचनचा जो प्लास्टर आहे तो व्यवस्थित आपला झालेला आहे. हे बघा, तर बॉक्स वगैरे रेडी आहे. इथे आपल्याला टाईल्स मारायचे आहे, किचन टाईल्स वगैरे सगळं आपण व्यवस्थित मारणार आहोत. त्याच्यानंतर हे आपलं जे लॉफ्टर आहेत, तर लॉप आपले रेडी करायचे राहिले, त्यासाठी सळ्या वगैरे काढल्यात आपण. आणि इथं आपला हा हॉल आहे, तर हॉल कसा केवढा मोठा हॉल वाटतोय बघा, साईज पण खूप मोठी झाली आहे. आणि इथे मित्रांनो आपल्या ज्या 4x2च्या लाद्या आहेत त्या पण आलेल्या आहेत. एविवा म्हणजे हा ब्रँड आहे, आपण या ब्रँडच्या आता लाद्या घेतल्या आहेत 4x2. तुम्हाला बसवल्यानंतर पण मी व्यवस्थित दाखवणार आहे की कसं आपण बसवलं आहे, कसं बसवण्याची प्रोसेस आहे ते पण सगळं मी तुम्हाला दाखवणार. आणि इथून आपला जो जिना आहे तो तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे की कसं जाणार आहे. तर मी तुम्हाला परत दाखवतो की आपलं प्लास्टर रूमला किती झालेलं आहे, कसं आहे. आपला हा एक या साईडला रूम आहे, तुम्हाला बोललो 2 BHKचा आपला प्लॅन आहे. आणि इथे आपण आपला हा जो रूम आहे त्याचा पण प्लास्टर झालेला आहे व्यवस्थित, तुम्हाला दिसेल एकदम फिनिशिंगमध्ये आपण प्लास्टर केला आहे. आता मी बाहेर आलो आणि तुम्हाला दाखवतो आतून की खांब आपण कसे ओतलेत, म्हणजे दरवाजाच्या समोरच हे दोन खांब आहेत ते बघा, ते पहिले 8 फुटी खांब, त्याच्यानंतर आपण ह्या साईडला जे ओतलेत ते हा 8 फुटी आहे आणि हा 8 फुटी आहे, म्हणजे दोन 8 फुटी आपले खांब झालेले आहेत 8 फुटाचे. आणि दोन हे सेंटरचे जे खांब आहेत ते त्याच्याहून जरा हाईटला उंच आहेत, जेणेकरून आपल्याला जो पाका आहे तो व्यवस्थित टाकता आला पाहिजे. असं मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतोय कारण की तुम्ही बघू शकता. आणि आपण जे खांब ओततो ते कशाने ओततोय बघा, हा PVC जो पाईप आहे तुम्हाला दिसेल, हा PVC pipe आहे, त्याला मध्ये चिरलेला आहे, म्हणजे जे मध्ये कापलेला आहे, जेणेकरून आपल्याला असं साईडला फाकवून आपण ते व्यवस्थित त्या रिंगमध्ये भरून कॉन्क्रीट माल ओतू शकतो. हे बघा, तुम्हाला दिसेल की ही जी धार आहे ते आपण जे कटिंग मारलं आहे ना त्याची ती धार आहे, ते आपण हे बेंडिंग तार किंवा जे नटबोल्ट फिटिंग आहे त्याच्यावर आपण व्यवस्थित फिट करू शकतो, नंतर कॉन्क्रीट माल ओतू शकतो.
तर तुम्हाला मी बाहेर येऊन दाखवतो की कसं आहे. हे आपलं जे साईडून मी तुम्हाला दाखवतो ते कट्टा येणार आहे इथे. मागच्या साईडला आपण बांध घातलेला आहे, म्हणजे 3 म्हणजे 2.5 फुटाचा आपला जो कट्टा आहे मागच्या साईडला, आणि समोर एक लाईन फिरून आपण दोन रॅलिंगचे असे हे देणार, पाईप देणार आहोत. ते पण तुम्हाला व्यवस्थित मी दाखवणार आहे मागच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण ते करू. तर अशा पद्धतीने आपण हे करतोय आणि तुम्हाला व्यवस्थित मी फिरून दाखवतो की आपण हे कसं केलेलं आहे. तुम्हाला पायटिंगचं बांधकाम एकदम व्यवस्थित दिसेल की आपण जे क्वालिटी काम केलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपण कंजूसगिरी केलेली नाही. इथे आपली पहिली विंडो होती, मग नंतर आपण कॅन्सल करून तिथे दरवाजा घातला आणि तिथलं बांधकाम आपण व्यवस्थित करून टाकला, कारण की ते व्यवस्थित दिसलं पाहिजे आपल्याला. हे बघा, तर वरचं मी तुम्हाला स्ट्रक्चर दाखवण्याचा प्रयत्न करतोय की दोन पाकी केवढी मोठं हे दिसतंय, की केवढी मोठी शेड दिसते तिथे. हे असं दोन पाकी आपण मारलेलं आहे. वरती फक्त कोणे लावायचे राहिलेत ते पण तुम्हाला दाखवतो. इथे आपला बोरिंगचा मीटर आहे. इथे तुम्हाला दिसेल की बोरिंग आपण व्यवस्थित पाडून घेतली, कारण की आपल्याला जेणेकरून बांधकामाचं जे पाणी मारायचं टेन्शन आहे ते दूर व्हायला पाहिजे. आता तर पाऊस आला आहे म्हणा, पण त्यावेळी आपण बोरिंग पाडून घेतली होती. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं व्यवस्थित सोयीसुविधा केली होती, त्याच्यामुळे आपण पटापट काम करण्यात समर्थ झालो. आणि आता हे तुम्हाला स्ट्रक्चर व्यवस्थित दिसेल की आपण कसं केलं. मागून पण आपण पॅटिंग दिले, म्हणजे चारी साईड आपण पॅटिंग दिलेली आहे. काही लोकं काय करतात, समोरच्या ज्या तीन फ्रंट साईड आहेत त्यांना फक्त पॅटिंग देतात, मागच्या साईडला पॅटिंग देत नाही. पण आपण तसं नाही केलं, आपण समोरून पण पॅटिंग दिले आणि मागच्या साईडला पण पॅटिंग दिलेली आहे. तर ते तुम्हाला बोललो दरवाजा कॅन्सल करून आपण हे केलं आहे. तिथे तुम्हाला लेंटर दिसेल की केवढा आहे. आत्ता मी वरच्या साईडला आलो आहे आणि तुम्हाला दिसेल की जो हा कट्टा आपण घातलेला आहे तो कसा कट्टा घातला आहे, म्हणजे आपल्या मिनिमम हाईटला सफिशियंट हाईट आहे त्या लेवलला आपण घेतला. आणि तुम्हाला दाखवतो ही चारी साईडला आपली म्हणजे तीन साईडला आपली दगडाची लाईन फिरून वरती रॅलिंग येणार आहे. तर ते पण आपण सगळं व्यवस्थित करणार आहोत. आणि आतल्या साईडला तुम्हाला दाखवतो की मी कडापे आणले होते काल, ते पण आपले बॉक्स तयार झालेले आहेत वरचे, जेणेकरून आपल्याला प्लास्टरला काही हे येता कामा नाही, अडचण येता कामा नाही. आणि इथे बाथरूमचं जे बाहेरून प्लास्टर आहे ते आपलं व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला दिसेल की मस्त प्लास्टर केलेलं आहे आपण इथे. आणि जे वरचं मी आता वरती आहे वरच्या मजल्याला, आणि तुम्हाला दिसेल की मी काल कडापे आणले होते, त्याचा पण आपण व्यवस्थित बॉक्स वगैरे रेडी करून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसेल ग्रेनाईट आहे हे. तर हे सगळं आपण चार आपल्या विंडो आहेत. सॉरी, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये 3 बोललो, 4 विंडोला आपण हे बॉक्स तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपलं हे प्लास्टर आहे ते पटापट होईल, जेणेकरून आपण हे कडापे लावले त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने आपण हे चारही साईडला हे लावले आहेत आणि दरवाजाच्या नंतर लावणार आहोत आपण. तुम्हाला इथे दिसेल की आपण साफसफाई व्यवस्थित करून घेतली आहे आणि त्याच्यामुळे रूम केवढा मोठा वाटतोय बघा. आणि वरची जी शेड आहे ती पण आपली पत्रा टाकला आहे, फायबर पत्रा. ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि आपण जे दोन पाकी चिपळूणच्या साईडवर स्ट्रक्चर मारलं आहे ते कसं वाटलं तुम्हाला मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.